सामाजिक हितासाठी नेहमीच पुढाकार घेऊन काम करणाऱ्या प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशनकडून सध्या पाणी टंचाईच्या काळातील नागरिकांची पाण्याची गरज ओळखून करमाळा शहर व तालुक्यात मोफत पाणीपुरवठा सेवा देण्यात येत आहे. नागरिक अडचणीत असताना धावून जात ठोस योगदान देण्याची प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशनची ही सामाजिक बांधिलकी सध्या अनुकरणीय म्हणून समोर आली आहे. करमाळा तालुक्यात गेल्या पावसाळ्यात पुरेसा पाऊस पडलाच नाही आणि यंदाचा उन्हाळा तीव्र उष्णतेचा असताना विविध जलस्रोत कोरडे पडले. परिणामी पाण्याची भीषण समस्या करमाळा शहर व तालुक्यात निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर पाण्यासाठी धावाधाव करणाऱ्या नागरिकांची गरज ओळखून दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळ, प्राध्यापिका मायाताई झोळ यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशनकडून टँकरने मोफत पाणीपुरवठ्यास सुरुवात करण्यात आली आहे. याशिवाय पाणी साठविण्यासाठी पुरेशी भांडी जवळ नसल्याने अनेक नागरिकांना पाणी साठवण करता येत नाही. पाणी साठविण्याची नागरिकांची ही मर्यादा ओळखून प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशनकडून काही ठिकाणी पाणी साठवणूक टाक्याही देण्यात आल्यात. टाक्याच्या ठिकाणी नळ व्यवस्था करून नागरिकांना गरजेनुसार पाणी नेण्याची सोयही करून देण्यात आली आहे. प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशनच्या वतीने करमाळा शहर तसेच सौंदे, साडे, आवाटी, श्रीदेवीचा माळ, घोटी, पिंपळवाडी, आवाटी, भोसे, दिवेगव्हाण, कुंभारगाव, राजुरी, देवळाली यासह करमाळा तालुक्याच्या काही ग्रामीण भागात नागरिकांच्या मागणीनुसार बारा मे पासून पाण्याचा टँकर मोफतपणे पुरविला जातोय. सदर भागात एक दिवसाआड पाणीपुरवठा केला जात असताना या पाणीपुरवठ्यामुळे पाणी दुष्काळ काळात नागरिकांना मोठा आधार मिळाला आहे. आतापर्यंत हजारो नागरिकांनी या पाणी सेवेचा लाभ घेतला असून त्यांच्या वतीने प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशन यांचे आभार व्यक्त केले जात आहेत. दरम्यान पाणी टंचाई निर्माण होऊन पाण्यासाठी नागरिकांची गैरसोय झाली आहे. त्यातून पाण्यासाठी नागरिकांना धावपळ करावी लागत होती, ते पाहून मोफत पाणीपुरवठा करण्याचा निर्णय घेतला. नागरिकांची मागणी आणि गरज आहे तोपर्यंत पाणीपुरवठ्याची ही सेवा सुरूच राहील, अशी माहिती प्राध्यापक रामदास झोळ यांनी दिलेली आहे. प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशनकडून सुरू असलेल्या या सामाजिक उपक्रमाविषयी आपल्याला काय वाटते ते आपली मते कमेंट करून नक्की नोंदवा.